नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी डॉक्टर गणेश शिंदे आज आपल्यासमोर असा विषय घेऊन आलो आहे तो आपल्याला तलाठी भरतीचा अभ्यास करत असताना किंवा सरळ सेवेचा कोणताही अभ्यास करत असताना एक आपल्यासमोर प्रश्न येतो, तो पंचवीस मार्क, कोणते पंचवीस मार्क सामान्य ज्ञानाचे किंवा त्याला आपण सामान्य अध्ययनाचे किंवा अजून सगळ्यात सोप्या पद्धतीने म्हणलं झालं तर जी एस जी के या पेपरचे पंचवीस मार्क मध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क कसे मिळतील या संदर्भामध्ये प्रत्येकासंदर्भा प्रत्येकाच्या मनामध्ये काय प्रश्न हे उपस्थित असतात आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. आणि यामध्ये एक आपल्याला टेक्निकल गोष्टी आपण समजून घेणार आहोत जी एसच्या किंवा जी केच्या अभ्यासक्रमासंदर्भामध्ये, कारण हा अभ्यासक्रम हा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि हा अभ्यासक्रम म्हणजे काय, अथंग समुद्रासारखा हा अभ्यासक्रम आहे आणि त्यातनं आपल्याला मोजका आपल्याला आउट ऑफ मार्क कसे पडतील यावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. त्यामुळे आपल्याला अथंग समुद्रामधनं काही प्रमाणामध्येच आपल्याला गोष्टी हे आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. त्यामुळं आता हा अभ्यास करत असताना जे नवीन विद्यार्थी आहेत, नवीन विद्यार्थी इन the sense त्यांनी ह्या वर्षी आता तलाठी असेल, सरळ सेवेचे फॉर्म भरत असेल, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्व आहे. ज्या गृहिणी असेल, महिला असतील, त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ तेवढाच महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की बऱ्याच जणांचा जी के संदर्भामध्ये भीतीदायक असं एक्सपिरियन्स आहे किंवा जी के तर कितीही वाचलं कितीही वाचलं काही केलं तरी त्यामध्ये कमतरता राहते. पण आजच्या लेक्चर्समध्ये किंवा आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या मनातल्या ज्या भीती आहेत ह्या भीती दूर करण्याचा प्रयत्न हा नक्की केला जाईल. ठीक आहे, जर तुम्हाला या संदर्भामध्ये कोणत्याही काही अडचणीत असेल तर तुम्हाला खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे किंवा आपल्या खाली स्क्रीनवरती जो नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट साधून तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधू शकतात. आणि यापूर्वी हा व्हिडिओ पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं काय की आपल्याला हे लाईकचं बद बटन जे आहे त्या ते दाबायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब ह्यासाठी की तुम्हाला अभ्यासासंदर्भामध्ये ज्या नवीन अपडेट्स असतील, या कॉन्फिडन्स बिल्डिंगसाठी ज्या गोष्टी लागतील ह्या गोष्टी तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. आणि यासोबतच तुम्हाला करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या माध्यमातून मेंटोरिंगच्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला इथं सांगितल्या जातील. त्यामुळे सबस्क्राईब करायचं आहे आणि आपलं टेलिग्रामचं चॅनल जे आहे ते जॉईनसुद्धा करायचं आहे. ओके, आजचा आपला विषय काय, सामान्य ज्ञान विषयामध्ये पंचवीसपैकी पंचवीस गुण कसे मिळवायचे हा विषय आहे. आणि ह्या विषयामध्ये आपल्याला अभ्यास करत असताना फक्त काय टू the point आणि महत्त्वाच्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित करायचं आहे.
आता आप मी काय बोललो आहे, टू the point कसे मिळवायचे हे आपलं उद्दिष्ट आहे आणि फक्त एवढेच टॉपिक करायचे आहेत, म्हणजे एवढंच करायचं आहे. या व्यतिरिक्त बाहेर जास्त इकडे तिकडे जायचं नाही. कारण जर तुम्ही कोणताही विषय घेतला, जॉग्रफी घ्या, इतिहास घ्या, पॉलिटी घ्या, या प्रत्येक विषयाला लिमिट नाही आहे. प्रचंड प्रमाणामध्ये ते काय व्हास्ट स्वरूपामध्ये आहेत. मग आता हा सगळा अभ्यासक्रम आपल्याला एका साच्यामध्ये बसवायचा आहे. तर साच्यात बसवत असताना आपल्याकडे सगळ्यात महत्त्वपूर्ण शस्त्र तो साचा कोणता असणार आहे, तो साचा असणार आहे तो म्हणजे पी वाय क्यू. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सत्तावन्न शिपमधल्या पी वाय क्यू असेल. या पी वाय क्यूच्या संदर्भामध्ये करिअर ऑर्बिट अकॅडमी काय करते, तुमच्यासाठी या पी वाय क्यूचं सिरीज हे सुरू करता येईल लवकरच. आणि ह्या पी वाय क्यू सिरीजच्या माध्यमातून अभ्यासाचा जो आपला एरिया आहे, जी केचा असेल, मॅथचा असेल, त्यासोबत मराठी, इंग्रजी असेल, या सगळ्यांचा आवाका आपल्या आवाक्यामध्ये येणार आहे. आणि आपल्या साच्यामध्ये ज्यावेळेस बसेल जर तेव्हा आपल्याला ह्या विषयामध्ये सामान्य ज्ञानामध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क हे मिळू शकतात. पण फक्त पी वाय क्यू करून चालणार आहे का? नाही. पी वाय क्यू तर करायचेच आहे, त्यातनं आपल्याला अभ्यासाची दिशा, आपल्याला डिस्टन्स, आपण कुठे आहोत, आपलं इव्हॅल्युएशन होणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस होतील त्यावेळेस आपल्या अभ्यासाला वेग येणार आहे. आणि वेग येत असताना, वेग असताना काय, आपण रस्त्याच्या कडेला बघत असतो, काय वेग पाळायला सांगत असतात, अतिघाई संकटाकडे नेई, असं असताना त्या पद्धतीने आपल्याला अतिघाई करायची नाही आहे आणि संकटात तर अजिबात जायचं नाही आहे. आपल्याला सगळ्यात महत्त्व काय करायचं आहे, या परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हायचं आहे, मेरिटमध्ये यायचं आहे आणि आपल्याला आपल्या पदावरती जायचं आहे, म्हणजे महाराष्ट्र शासनामध्ये आपल्याला समाविष्ट व्हायचं आहे. मग ह्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की करिअर ऑर्बिट मा करिअर ऑर्बिटच्या माध्यमातून आपण तलाठी भरतीची बॅच सुरू केली दोन हजार पंचवीससाठी. आणि ह्या बॅचचं विषय काय, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असणारे आपले, हे नॉर्मल आहे. यातलं अननॉर्मल गोष्ट कोणती आहे, अबनॉर्मल आहे चारशे नव्याण्णव, जी की मार्केटमध्ये जर तुम्ही बा गेलात तर तुम्हाला ह्याच बॅचचं एवढ्याच ह्यापेक्षा म्हणजे या ह्याच लेवलचं जी टीचिंग वगैरे असेल याची सध्याची प्राईस मार्केटमध्ये गेलं तर हजारच्या प्लस आहे. त्यामुळे चारशे नव्याण्णवला ही बॅच उपलब्ध आहे आपल्यासाठी. सध्या नवीन वर्षाची ऑफर आहे, त्यामुळे चारशे नव्याण्णवला उपलब्ध आहे. वैशिष्ट्य काय सांगितलं आहे, अनलिमिटेड वॉच टाईम ही आपल्याला उपलब्ध राहणार आहे. तुम्हाला कितीही वेळ हा व्हिडिओ बघता येणार आहे. यानंतर दुसरं मॉक टेस्ट सिरीज जी आहे ती आपल्यासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यामुळे आपला अभ्यासाचा दर्जा हा आपल्याला सतत चेक करता येणार आहे. त्यानंतर पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स ही आपल्यासाठी उपलब्ध असणार आहे. पी डी एफ नोट्स हे आपल्या ॲपमध्ये तुम्ही ज्यावेळेस जॉईन करता त्यावेळेस तुम्हाला सगळ्यात अगोदर ह्या नोट्स हे आपल्यासाठी उपलब्ध असणार आहे. त्या टप्प्याटप्प्यामध्ये त्यामध्ये इन्क्रीज होत जाणार आहेत. त्यानंतर व्हॅलिडिटी ऑफ वन इयर, एक वर्षापर्यंत तुम्ही हे व्हिडिओज कंटिन्युअसली बघू शकतात. त्यामुळे याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये नक्की होणार आहे. आणि यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे जे या ठिकाणी मेन्शन नाही आहे ते म्हणजे दोन गोष्टी. एक म्हणजे आपल्या इथं डाऊट सेशन होणार आहेत. डाऊट सेशनमध्ये तुम्हाला जो दिवस ठरवला जाईल त्या दिवसाच्या एक दोन दिवस अगोदर तुमच्या अभ्यासासंदर्भामध्ये, विषयासंदर्भामध्ये जे डाऊट्स आहेत ते तुम्ही विचारू शकतात. विषयांच्या संदर्भामध्ये जे तुम्हाला लेक्चर्समध्ये क्लिअर होत नाही आहे ते तुम्ही विचारू शकता. दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मेंटोरिंग. आता मेंटोरिंग कन्सेप्ट जे आहे, मेंटोरशिप, ती म्हणजे काय, आम्ही तुम्हाला फॉलोअप करू, आम्ही तुम्हाला फॉलो करू, तुम्ही अभ्यास काय करताय, किती करताय, अभ्यासाचं नियोजन कसं असावं आणि अभ्यास करत असताना चुका कोणत्या टाळाव्यात या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला फॉलो करू, तुम्हाला विचारत चालू. आणि यासोबतच तुमच्या अभ्यासाची स्थिती काय आहे, तुम्ही अभ्यास काय करता आणि किती दिवसात कंप्लीट करायचा आहे याचंसुद्धा टार्गेट हे आमच्याकडनं दिलं जाणार आहे. त्यामुळे आपल्याला या करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या तलाठी भरती बॅच जी आहे ती आपल्याला लवकरात लवकर जॉईन करायची आहे. आणि ही जॉईन केल्यानंतर मग आपल्याला आपण आपल्या ह्या बॅचमध्ये आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक अनुभवी शिक्षक जे आहे या शिक्षकाच्या माध्यमातून तुम्हाला तुमचे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आणि एक्झाम ओरिएंटेड तुम्हाला पास होण्यासाठी एफर्ट्स हे त्यांच्याकडून घेतले जात आहे. ओके, मग आता आपला मूळ विषय कोणता आहे? आपला मूळ विषय काय की आपल्याला पैकीच्या पैकी मार्क कसे घ्यायचे. यामध्ये लक्षात ठेवा, आपल्याला पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की ह्यामध्ये विषय कोणते आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा इतिहास. इतिहास विषयाचं वैशिष्ट्य काय ह्या या ठिकाणी इतिहास विषयाअंतर्गत आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम येतोय इतिहास विषयासंदर्भात तो सगळ्यात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम आहे त्याचा एरिया असलेला व्हास्ट एरिया खूप मोठ्या प्रमाणामध्ये इतिहास हा विषय आहे. आणि ह्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास आणि भारताचा इतिहास या दोन शब्दामध्ये त्यांनी सगळा सिलेबस संपवून टाकला. मग ह्यामध्ये काय, प्राचीन भारतापासून आधुनिक कालखंडापर्यंत आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या इतिहासांना छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आत्तापर्यंतचा इतिहास ह्या सगळ्या गोष्टींचा यामध्ये समावेश हा होताना दिसतो. विशेषतः समाजसुधारक आणि स्वातंत्र्य लढा म्हणजे स्वातंत्र्य चळवळ यावरती प्रश्न विचारले जातात. ओके, इतिहासाचा एवढा छोटा सांगितला असला तरी तो छोटा नाही आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. पण ह्यामध्ये करायचं काय आपल्याला, यामध्ये आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. यामध्ये एन्शियंटमध्ये करायचं झालं तर हडप्पा हडप्पा संस्कृती जी आहे, हडप्पा संस्कृती ठिकाणं, त्याचा शोध कोणी घेतला या गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे. ती ठिकाणं कुठं आहे, त्यांचा क्रम उतरता चढता क्रम जो आहे म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे तो क्रम बघून घ्यायचा आहे, फक्त तेवढंच करायचं आहे. वैदिक काळात आला, वैदिक काळात वैदिक साहित्य बघायचं आहे आणि समाजव्यवस्थेमधले काही महत्त्वाच्या बाबी आपण तिथं कव्हरअप करणार आहोत. महाजनपद आलात, महाजनपदामध्ये महाजन सोळा महाजनपद आहेत, त्यांची त्यांच्या राजधान्या आणि त्यांचे शासक आणि त्यांची वंशावळ या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. या व्यतिरिक्त मौर्य काळ असेल, गुप्त काळ असेल आणि इतर ज्या डायनेस्टी आल्या किंवा घराणे आले त्यांची वंशावळ आणि प्रशासकीय व्यवस्था आणि काही महत्त्वपूर्ण त्यांच्या अचिव्हमेंट एवढ्याच करायच्या आहेत. म्हणजे ह्या सांगतोय तर ह्या सांगत असताना तुम्हाला ऑर्बिटच्या, करिअर ऑर्बिटच्या तुमच्या ॲपमध्ये या संदर्भातल्या नोट्स ह्या ऑलरेडी तिथं उपलब्ध करून दिल्या आहेत. त्या बाहेर जाण्याची शक्यता आपल्याला नाही आहे, आपण तेवढं फॉलो केलं तरी चालेल. पण ह्या व्यतिरिक्त मध्य पा मध्यकाळात आला तर मध्यकाळात पॉलिटिकल हिस्ट्री जी आहे सल्तनत काळची ती समजून घ्यायची आहे. ती समजून घेत असताना ह्यांना ह्यांची वंशावळ आणि ह्यांचे घराणे हे आपल्याला महत्त्वाचे असणार आहे आणि महत्त्वपूर्ण त्यांच्या झालेल्या अचिव्हमेंट जे आहेत ते आपल्याला तिथे बघून घ्यायचे आहेत, बघायचे आहेत. एवढ्या गोष्टी आपल्याला एन्शियंट मिडलमध्ये करायच्या आहेत. मॉडर्न इंडियामध्ये आल्यानंतर ब्रिटिश काळातील सर्व बाबी आपल्याला टप्प्याटप्प्याने आपल्याला सुरू करायच्या आहेत. त्यामध्ये युरोपियनचा प्रवेश असेल, त्यानंतर त्यांच्या महत्त्वाच्या अचिव्हमेंट कधीपर्यंत अठराशे पंच्याऐंशीपर्यंतच्या आणि अठराशे पंच्याऐंशीपासून काँग्रेस पक्ष जो होता राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, त्याचे झालेले अधिवेशन सत्तेचाळीसपर्यंतचे ते आपल्याला तोंडपाठ करून घ्यायचे, त्याचे अध्यक्ष, त्यामध्ये पारित झालेले प्रस्ताव हे आपल्याला व्यवस्थित करायचे आहेत. गांधीजीच्या चळवळी कोणत्या होत्या त्या बघून घ्यायच्या, त्यांना सुद्धा आपण व्यवस्थित करणार करायच्या आहेत त्यांच्या क्रम क्रोनॉलॉजीनुसार. आणि यानंतर राहतंय स्वातंत्र्योत्तर भारत, त्यामध्ये सुद्धा काही महत्त्वाचे टॉपिकच आपण कव्हर करणार आहोत. याला जास्त खूप जास्त जायचं नाही, सगळ्यात जास्त वेळ खाऊ सब्जेक्ट जो आहे या परीक्षेमध्ये तो इतिहास आहे. आणि इतिहासासाठी आपल्याला मुख्यतः अकरावी बारावी अकरावी बारावी स्टेट बोर्ड ला कव्हर करायचं आहे, आपल्याला वाचायचं आहे आणि क्लासच्या नोट्स या व्यतिरिक्त तुम्हाला काही एक करण्याची गरज पडणार नाही आहे. ओके, दुसरा महत्त्वाचा आहे भूगोल. आता भूगोलाच्या संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे महाराष्ट्र आणि भारत यांचा प्राकृतिक म्हणजे काय फिजिकल जॉग्रफी ही आपली चांगली असावी. फिजिकल जॉग्रफी म्हणजे काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. फिजिकल जॉग्रफी म्हणजे भौतिक भूगोल म्हणजे काय, इथलचं आपल्याला नद्या असतील, डोंगर रांगा असतील, इथलची जंगलं असतील, इथलची खनिज संपत्ती असेल, यावरती आपल्याला विशेष लक्ष देते. कोणत्या जिल्ह्यात किती खनिज संपत्ती आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणती पर्वतरांग गेलेली आहे, कोणत्या कोणते वन्यजीव प्राणी सगळ्यात जास्त प्रमाणात आहे, यावरती आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र संदर्भामध्ये यातल्या नद्या, जिल्हे आणि पर्वत यावरती विशेष लक्ष असणार आहे. या व्यतिरिक्त इथलचं हवामान, महाराष्ट्रामधलं हवामान पद्धती कशी आहे, पर्जन्य छायेचे प्रदेश कोणते आहेत, कोणकोणते जिल्हे त्यामध्ये येतात, यावरती आपण इत्थंभूत प्रमाणामध्ये अभ्यास हा करणार आहोत. या व्यतिरिक्त भारताचा प्राकृतिक भूगोल हा आपल्याला समजून घेत आहे. हा भूगोल समजून घेत असताना यामध्ये सुद्धा आपण नद्या, पर्वत आणि इथलची खनिज संपत्तीचं डिस्ट्रीब्युशन किंवा याची वाटणी भारतामध्ये कशी झाली आहे हे आपल्याला प्रामुख्याने समजून घ्यायचं आहे. हा एवढाच घटक करायचा आहे आणि ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं घडणार ठरणार आहे तुमचं, तुम्हाला जर मॅप रिडिंग जमत नसेल तर मग आपले अर्धे मार्क जाणार आहेत. त्यामुळे मॅप हा काय सगळ्यात महत्त्वपूर्ण घटक असणार आहे या जॉग्रफीमध्ये. ओके, त्यामुळे मॅपवरती आपला विशेष लक्ष असणार आहे आणि हे सगळे टॉपिक आपण त्यामध्ये कव्हर करायचे आहेत. ते आपल्याला परीक्षेच्या अनुषंगाने आपल्याला आपल्याला स्पष्ट व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर भारतीय संविधान, इंडियन पॉलिटीमध्ये आलात तर इंडियन पॉलिटीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक काय सांगितलं आहे? भारतीय संविधान सांगितलं आहे. आणि भारतीय संविधानामध्ये आपल्याला मूलभूत अधिकार, कर्तव्य, एक्कावन्न ए आर्टिकल आणि इथलचं बारा ते पस्तीस हे मूलभूत अधिकारासंदर्भात सांगतंय. पण ह्या व्यतिरिक्त आपल्याला आधीचे एक ते एक्कावन्न ए पर्यंत जेवढे आर्टिकल आहे हे पूर्ण आर्टिकल आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचे आहेत. या व्यतिरिक्त संवैधानिक पदं जे आहेत हे संवैधानिक पदं आपल्याला कव्हर करायचे. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, त्यानंतर यू पी एस सी असेल, निवडणूक आयोग असेल, यांचे यांचं कार्य, यांची निवड कशी होती, यांची पात्रता काय असते, यांना वेतन काय भेटतं, यांचे अधिकार काय आहे, ह्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. ओके, त्यानंतर भारतीय पार्लमेंट आणि पंचायती राज व्यवस्था यावरती आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. पंचायती राज त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर घटना दुरुस्ती समजून घ्यायची आहे. या दोन घटना दुरुस्ती समजल्या तर तुम्हाला करायची काही एक गरज पडणार नाहीये. त्यानंतर दुसरा चालू घडामोडी, यामध्ये मागील सहा ते दहा महिन्यातील महत्त्वाच्या घटना, विशेषतः काय असणार आहे, पुरस्कार, क्रीडा व राजकीय घडामोडी यावरती आपल्याला विशेष भर द्यायचा आहे. मागच्या सहा ते दहा महिन्यातल्या म्हणजे मागच्या जवळपास जूनपासनं आत्तापर्यंत म्हणजे येणाऱ्या मार्च एप्रिलपर्यंत ज्या आपल्याकडे काय घरा घडामोडी ज्या आहेत त्या स्पष्ट होणं गरजेचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट टॉपिक असणार आहे सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र यातील मूलभूत संकल्पना आपल्याला स्पष्ट करायच्या आहेत. मूलभूत संकल्पना स्पष्ट करायच्या आहेत तर तुम्ही ह्या संदर्भामध्ये आठवी ते दहावी, विशेषतः दहावीपर्यंत जे जे सायन्सचे बुक्स आहे, पुस्तकं आहेत, ते आपल्याला वाचायचे आहे आणि आपला क्लास हा अटेंड करायचा आहे. यामध्ये तुम्हाला सायन्समधला कोणताही प्रश्न आला तर तुम्हाला यामध्ये तुम्हाला पूर्ण ते पूर्ण मार्क हे उपलब्ध होऊन जातील. त्यामुळे सायन्स हा सोडायचा नाही. ज्यांचं आर्ट्समधून बॅकग्राऊंड आहे त्यांनी तर अजिबात सोडायचं नाही, त्यांनी एकदा तरी वाचायचं आहे हा सगळा सायन्स. ओके, हातचे प्रश्न आहेत, अतिशय सोपे प्रश्न असतात, त्यामुळे फक्त एकदा वाचल्यानंतर तुम्ही एक्झाम हॉलमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने हा हा विषय तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. आणि सगळ्यात शेवटी आहे माहितीचा अधिकार. दोन हजार पाचमध्ये जो माहितीचा अधिकार आला, या माहितीचा अधिनियम जो आहे दोन हजार पाचचा हा समजून घ्यायचा आहे. यामध्ये झालेल्या सुधार सुधारणा काय झाल्यात, त्या सुधारणा झाल्यानंतर याचा युटिलायझेशन, वापर हा कशा पद्धतीने होतोय आणि आजच्या काळातली स्थिती काय, मागच्या व वर्षभरामध्ये माहितीचा अधिकाराचा उपयोग व त्या संदर्भामध्ये काय इनिशिएटिव्ह घेतले गेले हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे बेसिक माहिती ही आपली असणं गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींना आता आपण जो सिलेबस बघितला, हा सिलेबस बघत असताना सगळ्यात महत्त्वाचं काय असणार आहे की आपल्याला आपल्या अभ्यासाचं काय असावं, अचूक विश्लेषण, सिलेबसचं अचूक विश्लेषण आपण केलेलं असावं. आणि हे अचूक विश्लेषण कशावरून होणार आहे, पी वाय क्यू, मागील वर्षातील प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यावरनं आपले सगळं हे अचूक विश्लेषण होऊ शकतं. आणि ह्या आधारावरती आपण या सामान्य अध्ययन किंवा जी केमध्ये आउट ऑफ मार्क हे आपण घेऊ शकतोय. त्यानंतर टी सी एस असेल, I B P S असेल आणि एम पी एस सी पॅटर्नचा सराव. आता M P S C pattern आतापर्यंत टी सी एस आणि I B P S ही तलाठी भरतीची परीक्षा घेत होती, पण दोन हजार सव्वीसपासनं एम पी एस सीकडे हा पूर्ण तलाठीचा पेपर वर्ग होणार आहे. पण आत्ताच्या कंडिशनमध्ये काय आहे, अजून क्लिअर नाही आहे की एक्झाम कोण घेणार आहे, T C S, M P S C, I B P S. ज्यावेळेस ॲड येईल त्यावेळेस स्पष्ट होईल. पण आपला सराव या तिन्ही पॅटर्नवरती असणं गरजेचं आहे आणि ह्या तिन्ही पॅटर्नचं आपापलं वैशिष्ट्य आहे. जर तुम्ही टी सी एस पॅटर्ननुसार गेलात तर पेपर पेपरची काठिण्य पातळी ही नॉर्मल असते, सोपा पेपर असतो. I B P एसकडे गेलं तर काठिण्य पातळी थोडीशी वाढलेली असते आणि एम पी एस सीकडे गेला तर स्पष्टता असते आणि इथं मॉडरेट स्वरूपा म्हणजे मध्यम स्वरूपातला हा पेपर असतो. त्यामुळे आपण एम पी एस सीकडे गेला तर स्पष्टता, बार पारदर्शकता ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी काय होणार आहे, इंट्रोड्यूस होणार आहे. त्यामुळे आपल्यासाठी कोणाकडे जावं, आपल्याला अभ्यास जो दिलेला आहे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर असेल किंवा काही असेल त्यानुसार आपल्याला जायचं आहे. आणि एम पी एस सीकडे गेला तर एम पी एस सी नवीन पेपर कुठून आणणार आहे का? नाही. एम पी एस सी याच आधीच्याच पॅटर्नला काही प्रमाणात फॉलो करण्याची शक्यता ही दाट असते. त्यामुळे एम पी एस सीचा सरावसुद्धा आपण करणार आहोत. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका विशेषतः दोन हजार तेवीसच्या सत्तावन्न शिफ्ट ज्या झाल्यात या सत्तावन्न शिफ्टचे पेपर आपल्याला सोडवायचे आहेत आणि त्यासाठी करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या माध्यमातून आपल्या सत्तावन्न शिफ्टच्या संदर्भामध्ये आपण सिरीज चालवतोय, चालवणार आहोत. आणि ह्या सिरीजला जर तुम्ही अटेंड केलं तरी तुम्हाला अभ्यासाची दिशा जी आहे जी केची आणि सगळ्याच विषयांची ही तुम्हाला स्पष्ट होईल आणि प्रश्नाची काठिण्य पातळी सुद्धा तुम्हाला स्पष्टपणे या ठिकाणी समजून येणार आहे. त्यानंतर वेळेचे नियोजन असावं. शंभर प्रश्न एकशे वीस मिनिटात सोडवायचे आहेत, यासाठी आपल्याला प्रॅक्टिस हवी आहे आणि शंभर प्रश्नासाठी आपल्याला जो माइंडसेट लागणार त्यासाठी आपल्याला प्रिपेअर व्हायचं आहे. टेस्ट सिरीज आणि रिव्हिजन आपल्याला सतत करावी लागणार आहे. टेस्ट सिरीज असली तर आपल्याला रिव्हिजन या वे जास्त वेगाने होणं गरजेचे आहे. परीक्षेचा ताणतणाव जो आहे यावरती नियोजन, कोणताही अतिरिक्त प्रेशर घ्यायचं नाही आहे एक्झाम हॉलमध्ये. एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर आपण शांत डोक्याने पेपर सोडवता आला पाहिजे. जर अतिरिक्त ताण घेतला तर आपल्याला ज्या गोष्टी येत आहेत त्यासुद्धा आपण सोडत सोडत नाहीत. त्यामुळे अतिरिक्त कोणताही ताण घ्यायचा नाही. आपल्याला जर प्रॅक्टिस केली तर आपला ताणतणाव कमी असेल तर आपण परीक्षा ही आरामात ही काय करणार आहोत, क्लिअर करणार आहोत. आणि तलाठी भरतीमध्ये नॉर्मलायझेशन ही प्रक्रिया असते, त्यामुळे जास्त अचूकता येण्याची शक्यता असते. नॉर्मलायझेशन काय आहे या संदर्भामध्ये सुद्धा आपला एक व्हिडिओ येणार आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण नॉर्मलायझेशनची प्रक्रिया काय आहे, नॉर्मलायझेशनमध्ये सगळ्यांना इक्वल फील्ड उपलब्ध करून दिली जाते, कोणालाही यामध्ये अतिरिक्त काय नसतो, बेनिफिट नसतो, प्रत्येकजण इक्वली असतं. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या पातळीवरती नॉर्मलायझेशन काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टींना ज्यावेळेस तुम्ही तंतोतंत पालन करणार आहात, तंतोतंत पण नाही पण तुम्ही एटी पर्सेंट पण पालन केलं तर तुम्हाला सामान्य अध्ययन या विषयामध्ये काय होणार आहे, पैकीच्या पैकी मार्क मिळायला मदत होणार आहे. त्यामुळे पैकीच्या पैकी मार्क कसे मिळतील यावरती आपण फोकस करूयात. आणि ह्यासाठी हे जे बाबी तुम्हाला सांगितल्यात ह्या सगळ्या बाबींना आपल्याला फॉलो करायचं आहे. ओके, ह्या सगळ्या गोष्टी फॉलो झाल्यात तर आपल्या ही गोष्ट आपल्याकडनं ऑटोमॅटिकली होऊन जाणार आहे. या गोष्टी संदर्भात आपल्याला पूर्णतः जो कोणी एक्झाम कंडक्ट करणार T C S, I B P S, M P S C हा नॉर्मलायझेशनचा पॅटर्न हा त्यांच्याकडे असणार आहे, त्यांना कुठे नॉर्मलायझेशन करायचं आहे. ओके, त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणार आहोत. आणि ह्यासोबतच आपलं करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या अकॅडमी अंतर्गत आपली संपूर्ण सरळ सेवेची बॅच ही आपण सुरू करतोय. आणि संपूर्ण सरळ सेवेच्या बॅचमध्ये आपल्याला जेवढ्याही एक वर्षाच्या कालावधीमध्ये जेवढ्याही परीक्षा ह्या घेतल्या जाणार आहेत सरळ सेवेच्या माध्यमातून, त्याची तयारी एका या बॅचमध्ये आपली करून घेतली जाणार आहे. त्या बॅचचं वैशिष्ट्य काय असणार आहे यामध्ये बघा, तलाठी, ग्रामसेवक, नगर परिषद, महानगरपालिका, कृषी विभाग, पोलीस भरती, वन विभाग, आरोग्य विभाग व इतर सर्व सरळ सेवा यामध्ये समाविष्ट असणार आहे. यासोबत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच ही आपली असणार आहे. आणि ह्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचमध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, सामान्य अध्ययन आणि अजून एक महत्त्वाचा घटक यामध्ये आपण मिसिंग ठेवलेला आहे, तांत्रिक घटक हा सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये उपलब्ध होणार आहे. तांत्रिक घटकाची तयारी सुद्धा यामध्ये आपण सुरू करणार आहोत. यासोबत याची वैशिष्ट्य काय असणार आहे, M P S C pattern असेल, टी सी एस असेल, I B P S pattern असेल, या तीन तिन्ही पॅटर्नना आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. तिन्ही पॅटर्नच्या अनुषंगाने या आपल्या अभ्यासाची तयारी या ठिकाणी ही केली जाणार आहे. यासोबत आपले अनलिमिटेड वॉच असणारे, मॉक टेस्ट असणारे, पी डी एफ नोट्स असणारे, व्हॅलिडिटी ही एक वर्षाची असणार आहे आणि तीन हजार प्लस प्रश्नांचा सराव हा तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरनं करून भेटला करून घेतला जाणार आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये ही बॅच उपलब्ध आहे. मार्केटमध्ये याच बॅचची किंमत सुमारे दोन हजारापर्यंत आहे. त्यामुळे त्वरा करायचं आहे आणि आपल्याला काय करिअर ऑर्बिट अकॅडमीला जॉईन करायचं आहे, जेणेकरून आपल्याला सर्व विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क कसे मिळतील यावरती आपलं लक्ष केंद्रित असणार आहे आणि आपलं यशच हे आमचं यश आहे. त्यामुळे करिअर ऑर्बिटला जॉईन करायचं आहे. धन्यवाद.